भारतीय खेळ प्राधिकरण साई भारत सरकारची संस्था असून ती भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचे काम करते. या संस्थेअंतर्गत शहरी तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमधील खेळातील गुणवत्ता ओळखून गुणवंत खेळाडूंची निवड करून त्यांना प्रशिक्षण देता यावे या उद्देशाने Khelo India Rising Talent Identification या उपक्रमाअंतर्गत आत्मा मालिक स्पोर्ट अकॅडमीमध्ये दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान निवड चाचणीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. आत्मा मालिकमध्ये होणाऱ्या या निवड चाचणीमध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो, फुटबॉल व ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये वयवर्ष नऊ ते अठरा वयोगटातील मुले मुली सहभाग घेऊ शकतात. त्यासाठी खेळाडूंनी माय भारत पोर्टल या संकेतस्थळावर आपली नावनोंदणी करावी. तसेच नावनोंदणीसाठी व अधिक माहितीसाठी आत्मा मालिक खेलो इंडिया समन्वयक शैलेंद्र त्रिपाठी सर यांच्याशी संपर्क साधून अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ, त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदोतीस यावर संपर्क साधावा व निवड चाचणीमध्ये राज्यभरातील खेळाडूंनी सहभागी होऊन या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी केले आहे.
आत्मा मालिक विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा आत्मा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये भारतीय खेळ प्राधिकरण साई, जे भारत सरकारची खेळाच्या संदर्भाची नॅशनल लेवलची संस्था आहे, तिच्यामार्फत Khelo India Rising Talent Identification हा उपक्रम सध्या देशभरामध्ये चालू आहे. आणि त्या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या स्पोर्ट्समध्ये जे ज्या विद्यार्थी आहेत ज्यांना टॅलेंट दाखवण्याची, आपलं कौशल्य दाखवण्याची संधी आहे आणि त्या माध्यमातून भारत सरकारचं जी काही योजना आहेत खेळाच्या संदर्भाच्या त्याचा लाभ घेण्याची ज्यांना इच्छा आहे अशा टॅलेंटच्या विद्यार्थ्यांचं निवड जी आहे ते सत्तावीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान निवड चाचणीचं आयोजन या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या एरियामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने kabaddi, volleyball, kho kho, football, athletics या प्रकारामध्ये या निवड चाचणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि नऊ वर्ष वयोगट ते अठरा वर्ष वयोगट या वयोगटातील खेळाडूंची निवड ही भारतीय खेळ प्राधिकरणा कडून करण्यात येणार आहे. आणि त्याच्यामध्ये Khelo India Rising Talent as Identification या योजनेअंतर्गत त्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे. तर महाराष्ट्रात जवळजवळ अडीच हजार विद्यार्थ्यांनी आत्तापर्यंत या प्रकारासाठी म्हणजे या निवड चाचणीसाठी नावनोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर चाचणी देण्यासाठी तेराशे विद्यार्थ्यांनी हे के नावनोंदणी केलेली आहे. अजून नावनोंदणी करण्याचा कालावधी बाकी आहे, परंतु तोपर्यंत अजून काय खेळाडू जर बाकी असतील तर त्यांनी या नावनोंदणीमध्ये भाग घ्यावा आणि त्याचबरोबर जर थेट निवड चाचणीला ते उपस्थित राहू शकत असतील, ज्यांची नावनोंदणी होणार नाही काही अडचणींमुळं, तर ते थेटसुद्धा या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर दिनांक पंचवीस सत्तावीस मार्चला या ठिकाणी हजर राहू शकतात. किंवा जर त्यांना नावनोंदणीसाठी काय अडचणी असतील तर नावनोंदणीसाठी शशेंद्र तिपा त्रिपाठी आणि आत्मा मालिकचा क्रीडा विभाग जो आहे त्यांचे फोन नंबर मी या ठिकाणी देतो आहे, अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ. पुन्हा एकदा रिपीट करतो, अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ या नंबरवर किंवा त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदतीस, पुन्हा रिपीट करतो, त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदस्ती सदतीस या क्रमांकावर फोन करून नावनोंदणीबद्दलची सर्व प्रक्रिया समजावून घ्यावी किंवा नावनोंदणी करण्यासाठी या ठिकाणी मदत केली जाईल. तर सत्तावीस तारखेला कबड्डी, अठ्ठावीस तारखेला व्हॉलीबॉल, एकोणतीस तारखेला खो खो, तीस तारखेला फुटबॉल आणि एकतीस तारखेला ॲथलेटिक्स. आ सकाळी आठ वाजता या खेळाडूंनी या ठिकाणी चाचणी देण्यासाठी उपस्थित राहायचं आहे. भारत सरकारचा क्रीडा विभागाचा हा मोठा उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत हे निवड चाचणी जी होती आहे ती भविष्यामध्ये खेळाडूंना लाभ होऊ शकतो या अंतर्गत, तर त्यांनी या ठिकाणी निश्चित निवड चाचणीला उपस्थित व्हावं. आत्मा मालिक.